गंगाखेड शहरातील सांडपाण्यामुळे गोदावरी नदी प्रदूषित होत असून यासाठी लवकरच निधी उभारण्यात येईल, असं आश्वासन परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिले. त्यात आज गंगाखेड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीनिमित्त आयोजित अहिल्यादेवी होळकर घाट येथे दौऱ्यादरम्यान बोलत होत्या. यावेळी त्यांनी गोदाकाठावर स्वच्छता मोहीम देखील राबवली. या कार्यक्रमाला भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतभरामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी वर्ष साजरं केलं जात आहे. अहिल्यादेवींचा एवढा मोठा वारसा, त्यांचे विचार, त्यांच्या कामाची उदाहरणं पूर्ण भारतभरात 11,000च्या वरती घाट बांधण्याचं, बारवा बांधण्याचं, मंदिरं बांधण्याचं काम अहिल्यादेवींनी जे केलं आहे, त्या सगळ्या कामाची प्रचिती प्रत्येक गावामध्ये जाऊन आज बघा, आपण परभणीकर नशीबवान आहोत की ह्या गंगाखेडमधील गोदावरीचा हा घाट अहिल्यादेवींनी या ठिकाणी बांधलेला आहे. त्यामुळे एवढं आपलं भाग्य आहे, अहिल्यादेवींचं कार्य आपल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणून ह्या घाट आणि हा गोदावरीचा काठ स्वच्छ करण्याचं काम आज आम्ही या ठिकाणी सर्वांनी मिळून केलेलं आहे. आणि अनेक चांगले कार्य अहिल्यादेवींनी आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यात, देशामध्ये केलेले, त्या सगळ्या कार्याची ओळख परत एकदा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे त्रिशताब्दी वर्ष, त्यांचे विचार, त्यांचा वारसा आणि ज्यांच्या विचारावर, वारसावर नरेंद्र मोदीजी, देवेंद्र फडणवीस साहेब काम करतायत, हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्वजण करत आहोत.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.